अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदांभोज तेजस्फुरद्दी प्रदेशम विधेंद्रादिदैवे सदा स्तूयमानम समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेवम. रामकृष्ण हरिमाऊली. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबारायांचा पवित्र असा समाधी सोहळा आळंदीमध्ये आताच पार पडलेला आहे. या समाधी सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक वारकरी, अनेक माणसं या आळंदीमध्ये दाखल झाली होती. ज्यांना ज्ञानोबारायांनी बोलवलं, किंबहुना ज्ञानोबारायांनी आपल्या त्या रजिस्टरमध्ये ज्यांच्या ज्यांच्या नावाची नोंद केली ती सगळी मंडळी आळंदीमध्ये दाखल झाली होती आणि त्यांनी हा सुंदर असा ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा या ठिकाणी पाहिलेला आहे. ज्ञानोबारायांच्या समाधी संजीवन सोहळ्यामध्ये जर मुख्य काय असेल, महत्वाचं काही असेल तर ते महत्वाचं म्हणजे ज्ञानेश्वरी पारायण. आळंदीमध्ये आपण येतो, आळंदीमध्ये आल्याच्या नंतर माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्याचं महत्वाचं अंग हे ज्ञानेश्वरी पारायण. ते ज्ञानेश्वरी पारायण घडणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. ते घडलं तर निश्चित आपली ही वारी सफल झाल्याशिवाय राहत नाही. ज्ञानोबारायाच्या संपूर्ण चरित्राकडं तुम्ही दृष्टी जर टाकली, संपूर्ण चरित्र ज्ञानोबारायांचं जर पाहिलं तर ज्ञानोबारायांच्या चरित्रामध्ये अनेक अलौकिक घटना घडलेल्या आहेत, अनेक चमत्कारही घडलेले आहेत. पण त्या सगळ्या घटना, ते सगळे चमत्कार, त्याच्यापेक्षाही महत्वाचं जर काय असेल तर ज्ञानोबारायाचा आत्मा ज्यांना म्हणता येईल ती म्हणजे ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी आहे. आणि ती ज्ञानेश्वरी आळंदीमध्ये येऊन आपल्याला वाचण्याचं भाग्य जर प्राप्त झालं तर खऱ्या अर्थानं आपलं जीवन सफल झाल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रातून अनेक वारकरी दरवर्षी संजीवन समाधी सोहळ्यासाठी या आळंदीमध्ये दाखल होतात. ज्ञानोबारायांचं चरित्र आपण पाहिलं तर ज्ञानोबारायाच्या चरित्रामध्ये अनेक असे प्रसंग आहेत. रेड्याच्या मुखातून वेद माऊली बोलवतात, निर्जीव अशी भिंत चालवतात. निर्जीव भिंत चालवतात काय कारण हे? चांगदेवाचा गर्व हरण करण्यासाठी, अहंकार दूर करण्यासाठी. रेडाही बोलवतात काय कारण हे? ब्राह्मणाचा गर्व हरण करण्यासाठी. आपल्या पाठीवर मांडे भासतात आणि त्या विसोबा खेचराचा अहंकार दूर करतात.
ही जे चमत्कार ज्ञानोबरांच्या जीवनामध्ये घडली, ज्ञानोबरांच्या जीवनामध्ये अनेक चमत्कार ज्ञानोबरांनी केली. जसं मेलेल्या माणसाला जागृत केलं आणि त्या माणसाच्या हातातून ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ लिहून घेतला सच्चिदानंद बाबा. असे अनेक चमत्कार ज्ञानोबरांच्या जीवनामध्ये घडलेले आहेत. पण या सगळ्या चमत्कारापेक्षाही ज्ञानोबारांच्या जीवनातला सगळ्यात मोठा चमत्कार जर कोणता म्हणता येईल तर तो सगळ्यात मोठा ज्ञानोबाराचा चमत्कार म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. रेडा बोलतो आपण पाहत नाही, भिंत चालते आपण पाहत नाही, मांडीवर मांडे भाजले आपण पाहिलेले नाही, पण ज्ञानेश्वरी आपल्या डोळ्याच्या समोर हे ज्ञानेश्वरी आपण पाहिलेली आहे. त्यामुळं ती ज्ञानेश्वरी वाचता येणं, वाचणं, ज्ञानोबारायनं आपल्याला या पवित्र आळंदीमध्ये बोलवणं हे परमभाग्याची गोष्ट आहे, महत् पुण्याची गोष्ट आहे. पण सगळ्यांना ते भाग्य प्राप्त झालं असं नाही. काही लोकांना येण्याची इच्छा असूनही या आळंदीपर्यंत येता आलं नाही. काय ह्या घरच्या त्यांच्या काही अडचणी असतील, पण घरी बसूनही ज्यांनी ज्ञानेश्वरीचं पारायण त्या ठिकाणी त्या समाधी सोहळ्याच्या कालामध्ये केलं त्यांनाही तेवढंच पुण्य प्राप्त होतं. कारण शास्त्र सांगते दोन वारे आहेत, एक शारीरिक आणि एक मानसिक. जी एक शरीरानं केली जाते, एक मनानं केली जाते. आणि शास्त्रानं मनाची वारी श्रेष्ठ सांगितली. त्यामुळे घरी बसूनही ज्ञानोबारायांचं चिंतन जर आपल्याला घडलं असेल, ज्ञानेश्वरीचं पारायण जर आपल्याला घडलं असेल तर निश्चित ज्ञानोबारायाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ज्ञानेश्वरी आपल्या जीवनामध्ये एकदा तरी वाचणं आवश्यक आहे. त्या ज्ञानेश्वरीवर एक स्वतंत्र व्हिडिओ, ज्ञानेश्वरीचं महात्म्य म्हणून मी एक स्वतंत्र व्हिडिओ पुढं टाकणारच आहे. त्याच्याबद्दल मी तुम्हाला भरपूर अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न त्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आज आपल्याला तूर्तसा थोडासा वेगळा विषय मांडायचा. आपण आळंदीमध्ये आल्याच्या नंतर जर आपण ज्ञानेश्वरी पारायण केलं असेल तर ती ज्ञानेश्वरी आपल्याला वाचण्याचं भाग्य, ते शब्द वाचण्याचं भाग्य आपल्याला जर कशामुळे प्राप्त झालं, कोणामुळे प्राप्त झालं, तर त्याचं महत्वाचं कारण हे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी जगासमोर मांडतात. सच्चिदानंद बाबा आपली लेखणी त्या ज्ञानेश्वरीवर चालवतात आणि एक एक ओवी आपल्या त्या लेखणीनं जगासमोर लिहितात, मांडतात. पण तरी सुद्धा ते ज्ञानेश्वरी वाचण्याचं आज आपल्याला भाग्य प्राप्त होतं. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. मग तुम्ही म्हणाल की एकनाथ महाराजांचा या ज्ञानेश्वरीशी काय संबंध आहे? तो संबंधच आपल्याला पाहायचा. दोन संतांची तुलना आपल्याला करता येणार नाही. दोन्हीही संत ज्ञानोबाराय असतील, एकनाथ महाराज असतील, दोन्ही संत अत्यंत श्रेष्ठ संत आहेत. एकनाथ महाराजांना आपण शांती ब्रह्म म्हणतो आणि ज्ञानोबारायांना ज्ञानियांचे राजे म्हटलेलं आहे. ज्ञानोबारायांना ज्ञानियाचे राजे म्हणण्याचं काय कारण आहे? त्याचं कारण जगात जेवढे काही ज्ञानी आहेत, ज्ञानोबाराय जगात जेवढे काही ज्ञानी आहेत त्या ज्ञानियांचे राजे आहेत असं म्हटलेलं आहे. जगात जे मोठमोठे ज्ञानी झाले, फिलोसॉफर झाले, दार्शनिक झाले, सॉक्रेटिस असल, प्लेटो असल, सामान्य दार्शनिक नाहीत, पण त्यांचंही तत्वज्ञानापेक्षाही ज्ञानेश्वरीत ज्ञानोबाराय जे तत्वज्ञान मांडतात ते तत्वज्ञान थोडंसं आगाध आहे, विशेष आहे. म्हणून ज्ञानोबारायांना ज्ञानियांचे राजे म्हटलेले आहे. असे ज्ञानोबाराय जगासमोर ही ज्ञानेश्वरी मांडतात. ती ज्ञानेश्वरी जर तुम्ही वाचली, कितीही सुशिक्षित असू द्या, कितीही विद्वान असू द्या, त्या विद्वानाला एका ओवीचा अर्थ, ज्ञानोबाराच्या अंतकरणातला भाव सहज कळल सांगता येत नाही. ज्ञानोबारायाची कृपा झाल्याच्या नंतरच्या ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे ज्ञानेश्वरी वाचणं अत्यंत महत्वाची. मी सांगित सांगितलं की दोन संतांची तुलना जर केली तर दोनही संत श्रेष्ठ आहेत. ज्ञानोबाराय ज्ञानियांचे राजे आहेत, एकनाथ महाराज शांती ब्रह्म आपण त्यांना म्हणतो. आता इथं ह्याच्या पदव्या दिलेल्या आहेत. एकनाथ महाराजांना शांती ब्रह्म म्हणतात, तुकोबारायांना वैराग्य मूर्ती म्हणतो. पण तुकोबारायांना वैराग्य मूर्ती म्हटल्याच्या नंतर याचा अर्थ असा नाही की तुकोबाराच्या जीवनात ज्ञान नाही, याचा अर्थ असाही नाही की तुकोबाराच्या जीवनात भक्ती नाही, याचा अर्थ असाही नाही की तुकोबाराच्या जीवनात नम्रता नाही. तुकोबारायांना वैराग्य मूर्ती म्हटलं जातं याचं कारण फक्त एक आहे, वैराग्य नावाचा गुण तुकोबाराच्या जीवनात परिपूर्ण झालेला आहे, श्रेष्ठतम अवस्थेला पोहोचलेला आहे, त्यानं पराकोटीची उंची गाठलेली आहे, त्यामुळे त्यांना वैराग्य मूर्ती म्हटलं जातं. नाथबाबांना शांती ब्रह्म म्हटलं जातं याचा अर्थ असा नाही की नाथबाबांच्या जीवनात ज्ञान नाही. एकनाथ ही भागवत नाथबाबा त्या ठिकाणी मांडतात. अष्टम स्कंदावर त्यांची टीका आहे, फार सुंदर अशी टीका टीका त्या ठिकाणी आहे. भारुडाच्या माध्यमातून जगासमोर कठीण असणारं शास्त्राचं ज्ञान अगदी सोप्या भाषेत जगासमोर मांडणारे पहिले संत म्हणजे एकनाथ महाराज आहेत. अत्यंत सोप्या भाषेमध्ये जगासमोर त्यांनी शास्त्राचं कठीण ज्ञान मांडलं. एकनाथ महाराज सामान्य नाहीत. त्यांचं चिरंजीव पदही वाचण्यासारखं आहे, त्यांचा हरिपाठही वाचण्यासारखा आहे.
एकनाथ महाराजांनी भरपूर वाङ्मय रचलेलं आहे आणि खरा संत तोच जो आपण गेल्याच्या नंतरही जगाच्या उद्धारासाठी इथं काहीतरी ठेवून जातो, त्यालाच खरं संत म्हणता येईल. एकनाथ महाराजांनी अनेक प्रकारचं वाङ्मय जगासमोर जगासाठी राखून ठेवलं. ते गेल्याच्या नंतर आजही त्या वाङ्मयातून अनेक लोकांचा उद्धार होतो, अनेक लोकांना मार्गदर्शन मिळतं, अनेक लोकांना आपली वाट सापडते. असे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. एकनाथ महाराजां एकनाथ महाराजांना आपण शांती ब्रह्म म्हणतो, याचा अर्थ ज्ञान त्यांच्याकडे नाही असं नाही, भक्ती त्यांच्याकडे नाही असं नाही, वैराग्य त्यांच्याकडे नाही असं नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत, पण शांती त्यांची परा अवस्थेला पोचली, म्हणजे उच्च कोटीच्या अवस्थेला पोचलेली आहे, श्रेष्ठ अवस्थेला पोचलेली आहे, म्हणून त्यांना शांती ब्रह्म म्हटलं जातं. नामदेव महाराजांना भक्त शिरोमणी म्हटलं जातं, त्याचं कारण भक्ती श्रेष्ठ अवस्थेला पोचलेली आहे. पण ज्ञानोबाराय या सकल संतापेक्षा थोडे वेगळे आहेत. ज्ञानोबारायाच्या जीवनात भक्तीही परा अवस्थेला म्हणजे उच्च अवस्थेला पोचलेली आहे, ज्ञानही उच्च अवस्थेला पोचलेलं आहे, वैराग्यही उच्च अवस्थेला पोचलेलं आहे आणि शांतीही उच्च अवस्थेला पोचलेली आहे. ज्ञानोबाराय थोडेसे वेगळे संत आहेत, म्हणून सकल संत ज्ञानोबारायचं वर्णन करतात. ज्ञानोबाराय वयानं सकल संतापेक्षा लहानच आहेत, पण तरी सुद्धा असा एक संत तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सापडणार सापडणार नाही ज्यांनी ज्ञानोबारायचं वर्णन केलं नाही. आमचे गुरुवर्य चैतन्य महाराज देगलूरकर म्हणतात की असा संत महाराष्ट्रामध्ये नाही ज्यांना ज्ञानोबारायचं वर्णन केलं नाही. ज्यांनी ज्ञानोबारायचं वर्णन केलं नाही त्याला संतच म्हणता येणार नाही. असे श्रेष्ठ संत म्हणजे ज्ञानोबाराय. आणि त्या ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी आपण आज जी वाचतो ती ज्ञानेश्वरी खऱ्या अर्थानं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य ज्यांनी केलं, तो महत् उपकार ज्यांनी आपल्यावरती केला ते म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराज आहेत. एकनाथ महाराजांचं कार्य आहे. कसं कार्य आहे ते मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी संजीवन समाधी घेतली, आपल्याला सगळ्याला ज्ञात आहे. आणि ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतल्याच्या नंतर ही जी घटना मी तुम्हाला सांगतोय, ही घटना माऊलीच्या समाधी सोहळ्याच्या नंतर जवळजवळ अडीचशे वर्षाच्या नंतर घडलेली घटना आहे. लक्षात घ्या, ज्ञानोबारायाच्या नंतर अडीचशे वर्षानंतर एकनाथ महाराज या भूतला भूतलावर अवतार घेतात आणि एकनाथ महाराज आपलं कार्य करत राहतात. आणि असं म्हणतात की ज्ञानोबारायांनी जवळजवळ अडीचशे वर्षाच्या नंतर समाधी सोहळा समाधी संजीवन समाधी घेतल्याच्या नंतर एकनाथ महाराजांना स्वप्नात जाऊन दृष्टांत दिला. एकनाथ महाराजांना की सांगितलं की महाराज, माझ्या कंठाला अजान वृक्षाची मुळी लागलेली आहे आणि ती मुळी काढण्यासाठी तुम्ही आळंदीमध्ये यावं आणि ती मुळी बाजूला करावी. एकनाथ महाराजांना दृष्टांत दिला. दृष्टांत दिल्याच्या नंतर एकनाथ महाराज जेव्हा सकाळी उठले, उठल्याच्या नंतर एकनाथ महाराजांना सगळं आठवलं. सगळ्या गावामध्ये त्यांनी सांगितलं की ज्ञानोबारायांचा मला दृष्टांत झालेला आहे आणि ज्ञानोबारायाच्या कंठाला मुळी लागलेली आहे, ती मुळी काढण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मला बोलवलेलं आहे. आपण सगळेजण आळंदीसाठी जाऊ. आणि फार मोठा थवा पैठणवरून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या सोबत निघालेला आहे. माऊलीच्या कंठाला लागलेली जी मुळी आहे ती मुळी बाजूला करण्यासाठी अनेक वारकरी, माऊली ज्ञानोबारायावर प्रेम करणारी, शांतिब्रह्म एकनाथ महाराजावर विश्वास ठेवणारी सगळी मंडळी त्या ठिकाणी एकनाथ महाराजांसोबत ज्ञानोबारायाच्या गजरामध्ये आळंदीच्या दिशेनं प्रस्थान त्यांनी केलं. आळंदीच्या दिशेनं निघाली आणि आळंदीच्या दिशेनं निघाल्याच्या नंतर आळंदीपर्यंत आली. त्यावेळेस जुना काळ, फार जुना काळ. आणि आल्याच्या नंतर इंद्रायणीच्या घाटावर आले. इंद्रायणी पवित्र त्या ठिकाणी स्नान केलं. स्नान केल्याच्या नंतर जेव्हा इंद्रायणी इंद्रायणीच्या पैल तीरावर आले तेव्हा ही सगळी आळंदी, हा व्हिडिओ मी तुम्हाला आळंदीतूनच सांगतोय, मला सगळी आळंदी इथून दिसतंय. तर ही सगळी आळंदी त्या काळात, आता फार आळंदी बदलली. तुम्ही जर आळंदीमध्ये आता आले तर आळंदी आता भरपूर बदलली. आता आळंदी, पुणे, चाकण, मोशी आणि देहू हे सगळं जवळजवळ एकत्रच झालेलं आहे. पण तो फार जुना काळ आणि त्या जुन्या काळामध्ये नाथबाबांनी पाहिलं की ज्ञानोबारायांच्या कंठाला लागलेली मुळी बाजूला करायची. पण ती मुळी बाजूला करायची जर म्हटलं तर अगोदर आपल्याला ज्ञानोबारायांची समाधी शोधणं आवश्यक आहे. शोधाव तरी समाधी कशी, सगळं जंगल आहे आणि या जंगलातून समाधी त्या ठिकाणी शोधावी तरी कशी. म्हणून ते सगळे वारकरी नाथबाबांनी तिथंच थांबवले आणि नाथबाबा इंद्रायणीच्या पैलतीरावर आले माऊलीची समाधी, संजीवन समाधी शोधण्यासाठी. आणि आल्याच्या नंतर असं म्हणतात की मंदिराच्या परिसरामध्ये त्या शांतिब्रह्म एकनाथ महाराज आले. आल्याच्या नंतर त्यांना मात्र संजीवन समाधी सापडली नाही. त्यांनी विचार केला की माऊलींनी स्वप्नात दृष्टांत आपल्याला दिला, आपण पाहतोय, शोधतोय, समाधी तर त्या ठिकाणी दिसत नाही, आता काय करावं, परत जाणं बरोबर नाही. एवढ्या संतांचा दृष्टांत झाला, त्या अर्थी निश्चित आपण ज्या कार्यासाठी आलो ते कार्य निश्चित पार पडल. म्हणून एकनाथ महाराज पिंपळाच्या वृक्षाखाली बसले आणि त्यांनी अनुष्ठान सुरू केलं. अन्न पाण्याविना अनुष्ठान त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तुम्ही माऊलीच्या या आळंदीमध्ये आला असाल. आळंदीमध्ये आल्याच्या नंतर मुख्य जो दरवाजा आहे त्या दरवाजापाशी हैबत बाबाची पायरी आहे. त्या पायरीच्या नंतर आतमध्ये तुम्ही प्रवेश केला, पुढे विना मंडप आहे, त्याच्या समोर पुढे आलं की हैबत बाबाचं त्या ठिकाणी मूर्ती आहे. हैबत बाबाचं दर्शन घेतलं की थोडंसं समोर म्हणजे विना मंडपाच्या उजव्या बाजूला एक पार आहे, ज्याला एकनाथी पार म्हटलं जातं. तिथं पिंपळ जो वृक्ष आहे त्याच ठिकाणी एकनाथ महाराजांनी अनुष्ठान केलेलं आहे.
आणि अनुष्ठान केल्याच्या नंतर परत माऊलीने त्यांना दृष्टांत दिला आणि सांगितलं की बाबा, भगवान शिवशंकराच्या मंदिराच्या समोर जो नंदी आहे त्या नंदीपासून तुला आत समाधी विवरामध्ये येण्यासाठी जागा आहे, तिथून त्या ठिकाणी तू ये आणि माझ्या कंठाला लागलेली मुळी बाजूला घे. असा दृष्टांत त्यांनी दिला. दिल्याच्या नंतर एकनाथ महाराजांनी अनुष्ठान सोडलं आणि गेले. गेल्याच्या नंतर तो जो नंदी आहे सिद्धेश्वराच्या मंदिराच्या पुढे तो नंदी आहे, तो नंदी तो त्या ठिकाणी बाजूला केला आणि तिथून साडेतीन पावलं खाली गेल्याच्या नंतर समाधी विवरामध्ये प्रवेश केला. आणि आश्चर्य वाटलं मायबाप, ज्या परिस्थितीमध्ये ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी संजीवन समाधी घेतली त्याच परिस्थितीमध्ये ज्ञानोबाराय तिथं बसलेले आहेत. एकनाथ महाराज खाली उतरले आणि एकनाथ महाराजांनी ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी पाहिलं की ज्या संताला आयुष्यभर आपण वाचत आलो, ज्या संतावर श्रद्धा ठेवत आलो, ज्या संतावर भाव ठेवत आलो, जो या वारकरी संप्रदायाचं महत्वाचं अंग आहे, असे विश्वमाऊली ज्ञानोबाराय. आणि त्या ज्ञानोबारायचं प्रत्यक्ष दर्शन एकनाथ महाराजांना घडलं. एकनाथ महाराज गहिवरून आले. एकनाथ महाराजांनी अं, माऊली ज्ञानोबाराला हात जोडले. एकनाथ महाराज खाली बसले आणि बसल्याच्या नंतर एकनाथ महाराजांना माऊलीने त्या दोघांमध्ये संवाद त्या ठिकाणी सुरू झाला. वास्तविक एकनाथ महाराजांना फक्त अजान वृक्षाची मुळी कंठाला लागली ती बाहेर काढण्यासाठी बोलवलं होतं असं नाही, ते एक अवंतर प्रयोजन होतं. मुख्य प्रयोजन जर काय होतं तर ते पुढं ज्ञानोबाराय एकनाथ महाराजांना सांगतात. एकनाथ महाराजांना ज्ञानोबारायांनी सांगितलं की एकनाथ महाराज, मी तुम्हाला फक्त एवढ्या कारणासाठी बोलवलं नाही, तुम्हाला मी महत्वाच्या कारणासाठी बोलवलं. ही ही जी ज्ञानेश्वरी मी जगाच्या उद्धारासाठी लोकांच्या समोर मांडली, जगाच्या उद्धारासाठी ही जी ज्ञानेश्वरी जगाच्या समोर त्या ठिकाणी मांडली, ती ज्ञानेश्वरी अनेक लोकांनी अशुद्ध केलेली आहे आणि माझी अशी इच्छा आहे की तुमच्या हाताने ती शुद्ध व्हावी आणि लोकांच्या उद्धारासाठी, जगत हितासाठी ती जगासमोर यावी, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय. ही ज्ञानेश्वरी शुद्ध करण्याचं कार्य, शुद्ध करण्याचं काम तुम्हाला करायचं आणि त्याच्यासाठी मी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि असं म्हणतात की ज्ञानोबाराय आणि एकनाथ महाराज यांच्यामध्ये जो संवाद झालेला आहे तो संवाद तीन दिवस तीन रात्र तो संवाद झालेला आहे. तीन दिवस तीन रात्र त्या ठिकाणी तो संवाद झाला. ज्ञानोबारायांनी सगळी ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांना सांगितली, त्यातला भाव, त्यातला गुह्य अर्थ, त्याचं सगळं चिंतन एकनाथ महाराजांच्या कानावर त्या ठिकाणी घातलं आणि सांगितलं की बाबा याच्याही नंतर तुम्हाला काय कार्य करायचं, कशा प्रकारे ती शुद्ध करायची, ही सगळं वर्णन एकनाथ महाराजांना ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी सांगितलं. एकनाथ महाराजांना मोठा आनंद वाटला की एवढ्या मोठ्या साधून, एवढ्या मोठ्या संतानं या आगाध कार्यासाठी, ज्ञानेश्वरी सामान्य नाही, सगळ्या जगाचा पालन करता असणारा भगवान श्रीकृष्ण, त्या भगवान कृष्णाच्या मुखातून बाहेर पडलेली ती पवित्र गीता आणि त्या पवित्र गीतेवर ज्ञानोबारायांनी आपल्या पवित्र मुखानं सच्चिदानंद बाबाच्या हातातून केलेली एक उच्चतम कोटीची टीका म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरी अनेक लोकांनी टीका केली, विवेका अनेक लोक टीका करतात, पण ज्ञानोबारायांनी जी टीका केली, ज्ञानोबाराय गीतेवर जे बोलतात, जे भाष्य करतात, ते कुणालाही जमलं नाही. आणि अशा पवित्र ज्ञानेश्वरीवर ती ज्ञानेश्वरी शुद्ध करण्याचं कार्य ज्ञानोबारायांनी आपल्याला दिलं, आपल्याला निवडलं, याचा मोठा आनंद एकनाथ महाराजांना झाला. एकनाथ महाराजांना तीन दिवस तीन रात्र सगळा संवाद चाललेला आहे, सगळं सांगितलेलं आहे, काय करायचं कसं करायचं सगळं त्या ठिकाणी सांगून दिलं. आणि तीन दिवसाच्या नंतर एकनाथ महाराज माऊली ज्ञानोबारायांचं दर्शन घेऊन त्या समाधी विवराच्या बाहेर पडले. बाहेर पडल्याच्या नंतर योग्य रीतीनं तो समाधी विवर बंद करण्यात आला. नंदी ज्या जागेवर होता तो जागेवर ठेवण्यात आला आणि एकनाथ महाराज त्या ठिकाणी बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर इंद्रायणी नदीवर वारकरी एकनाथ महाराजांची वाट पाहत होते मोठ्या आनंदानं. तो तीन दिवस घडलेला सगळा प्रसंग सगळ्या वारकऱ्याला एकनाथ महाराजांनी सांगितला. आणि तो प्रसंग सांगितल्याच्या नंतर सगळ्या लोकांना मोठा आनंद झाला. एकनाथ महाराजांना एक कार्य मिळालं जे ज्ञानोबारायांनी दिलेलं आहे आणि ते कार्य पुढं एकनाथ महाराजांनी करायला त्या ठिकाणी सुरुवात केली. एकनाथ महाराजांनी काही त्या वारकऱ्यामधली काही वारकरी तिथंच त्या ठिकाणी त्या समाधी सोहळ्याची समाधीची पूजा करण्यासाठी त्या ठिकाणी ठेवली आणि त्या समाधीचं अस्तित्व जगासमोर ज्यांनी उभं केलं, मांडलं, जगासमोर प्रत्यक्षित केलं ते म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराज. आणि ती संजीवन समाधी आज आपण ज्यांचं दर्शन घेतो ती समाधी शोधण्याचं महत् कार्य एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. आणि पवित्र ज्ञानेश्वरी आपण जी वाचतो ती ज्ञानेश्वरी शुद्ध करण्याचं काम एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. ज्ञानेश्वरी तुम्ही वाचल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी एकनाथ महाराजांच्या त्या ओव्या त्या ठिकाणी येतात. त्या ओव्या तुम्ही वाचून घ्या, त्या ओव्यामध्ये सगळं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. एकनाथ महाराज एकनाथ महाराजांना स्वप्नात दृष्टांत कसा दिला आणि त्यांनी पुढचं कार्य कसं केलं त्याचाही एक सुंदर अभंग त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. असो अशा प्रकारचं महा माऊलीच्या समाधीचं अस्तित्व जगासमोर मांडण्याचं कार्य एकनाथ महाराजांनी केलं. माझ्या प्रयत्नानुसार हे ही घटना मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. माऊलीच्या चरित्रामध्ये अनेक अलौकिक प्रसंग घडलेले आहेत, जे प्रसंग आजही लोकांना ज्ञात नाहीत. मला जसं जसा आशय त्यातला त्या ठिकाणी कळतो, जसं जसं चिंतन मला घडतं तस तसा विषय मी तुमच्या समोर तस तसा व्हिडिओ मी मांडण्याचा प्रयत्न करतो. असो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला जर असेल तर याला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही जी माहिती ही ती पोचल आणि या वारकरी संप्रदायाचं माऊली ज्ञानोबारायांचं हे जे वैभव आहे ते वैभव सगळ्या जगाला त्या ठिकाणी दिसल, सगळ्या जगाला माहीत होईल. असो, एवढं बोलून आपण हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी.